साहेब, आज आपल्या परिक्षेत्रामध्ये अपघात झाला. आपण सभागृहासमोर तो विषय मिळाला आणि आपल्या मागणीनंतर तात्काळ त्यांना मदत मिळाली, काय सांगा?
आज जो का अपघात झाला तो माझ्या मतदारसंघातला कोंडेथर गावाजवळ ताम्हिणी घाटाच्या अवघड वळणावरती झाला आणि त्याच्यामध्ये हा माणगाव तालुक्यातला गाव आहे, रायगड जिल्ह्यातला तालुका आहे आणि माझा मतदारसंघ आहे तो. मी त्याच्यामध्ये 5 लोकं मृत्युमुखी पडली, 27 लोकं जखमी झाले. त्यांना मदत मिळावी ही माझी इच्छा होती आणि ती मी मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे सभागृहामध्ये केल्यानंतर त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली आणि त्याच्या प्रत्येक कुटुंबाला 5-5 लाख रुपये आम्ही ती मदत पोच करू.
साहेब, खातेवाटपाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याला कळलं का कुठलं खातं आपल्याला मिळालं?
तसं काय नाही, जे मिळेल ते. आता मंत्री तर झालेलो आहे, त्याच्यामुळे आमच्या गोरगरीब जनतेची इच्छा होती आपला माणूस आपला आमदार भरत शेठ मंत्री व्हावा. त्या बिचाऱ्यांना काय माहिती कुठलं खातं असतं काय असतं. आमची ग्रामीण भागातला मतदारसंघ आहे आणि त्या गोरगरीब जनतेला एवढंच वाटतं की आमच्या गोरगरिबांचा शेठ भरत शेठ हा मंत्री व्हावा आणि तो आत्ता मी झालेला आहे. मुख्यमंत्री आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय मला मंत्रिपद दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि आता पुढची जी जबाबदारी येईल ज्या खात्याची ते आम्ही सांभाळून काम करू.